सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर कायदेतज्ज्ञांचा आक्षेप. सर्वोच्च न्यायालयाने राजकीय पक्षाच्या मोफत सुविधा देण्याच्या मुद्द्यावर विचार करण्यासाठी तज्ज्ञ समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला. परंतु अनेक ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ आणि वकिलांनी या निर्णयावर टीका केली. त्यांनी असा दावा केला आहे की हा निर्णय समितीद्वारे दफन करण्यासारखा आहे. 3 ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाने सरकार, विरोधी पक्ष, नीती आयोग, निवडणूक आयोग, वित्त आयोग आणि RBI यांच्या सदस्यांचा समावेश असलेल्या तज्ज्ञ गटाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. या समितीला निवडणुकांदरम्यान राजकीय पक्षांच्या मोफत सुविधा देण्याच्या अर्थव्यवस्थेवर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करायचा आहे. कायदेतज्ज्ञांच्या मते हा निर्णय केवळ प्रश्न दफन करण्याचा मार्ग आहे. वरिष्ठ वकील राजीव धवन यांनी समितीच्या प्रभावाबद्दल शंका व्यक्त केली. त्यांनी प्रश्न केला की निवडणुकांवर या मोफत सुविधांचा काय परिणाम होईल हे समिती कसे ठरवणार? त्याचप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाचे ज्येष्ठ वकील संजय हेगडे यांनीही समितीच्या निर्णयावर टीका केली. त्यांचं म्हणणं आहे की फक्त समिती स्थापन करण्यात आली आहे, परंतु प्रत्यक्षात काही बदलणार नाही. ही बाब 11 ऑगस्ट रोजी पुन्हा न्यायालयात मांडली जाणार आहे. न्यायालयाने केंद्र सरकार, निवडणूक आयोग आणि इतर संबंधित पक्षांना 7 दिवसाच्या आत आपापले मुद्दे मांडण्यास सांगितलं आहे. कायदेतज्ज्ञांच्या मतानुसार समितीच्या शिफारशीवर न्यायालयाने निर्णय घेतल्यास हा मुद्दा गंभीरपणे घेतला जाईल, अन्यथा हा निर्णय फक्त वेळेचा अपव्यय ठरेल.